कोण गातो पोवाडे गतकाळाचे, कोण सांगे वर्तमान अभिमानाने, मग भाग्य हे उजळेल उद्या कोणाचे, मग भविष्य हे उज्ज्वल असे कोणाचे. महाराष्ट्र हे नाव तयाचे, महाराष्ट्र नाव हे जयाचे. जय हो त्या महाराष्ट्राचे, जय हो या महाराष्ट्राचे. सामर्थ्य महाराष्ट्र लोकीचे, समर्थ लोक महाराष्ट्राचे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, समाजातला असा एक घटक आहे की जो कदाचित दुर्बल आहे, वंचित आहे, किंबहुना अनुसूचित जाती जमाती आणि त्याचबरोबर दिव्यांग व्यक्ती या सगळ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काही निर्णय हे शासनातर्फे घेतले जातात. त्यांची सामाजिक आणि त्याचबरोबर शैक्षणिक उन्नती व्हावी या दृष्टीने सुद्धा विचार केला जातो आणि मग याच अनुषंगाने काही योजना शासकीय पातळीवर राबवल्या जातात. या सगळ्याच योजनांविषयीची माहिती करून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे सचिव श्रीयुत दिनेश वाघमारे. सर नमस्कार.
नमस्ते.
दिनेशजी, एक तर असं आहे ना की जेव्हा आपण म्हणतो की सामाजिक न्याय विभागातर्फे या सगळ्या घटकांसाठी विशेष काम केलं जातं, तर मुळात हे काम कशा प्रकारे चालतं ते आम्हाला ऐकायला आधी आवडेल.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग हा मुख्यत्वे अनुसूचित जाती तथा नवबौद्ध आणि त्याच्यानंतर दिव्यांग व्यक्ती आणि ज्येष्ठ नागरिक यावर मुख्यत्वे काम करतो. आणि या व्यतिरिक्त महिला बाल विकास विभागामार्फत एक वेगळा घटकसुद्धा हा सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तो म्हणजे ट्रान्सजेंडर म्हणजे तृतीयपंथी. तर हा सुद्धा विषय सामाजिक न्याय विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. याशिवाय सामाजिक न्याय विशेष सहाय्य हा एक विभाग नसून तो दोन विभागाचं एकत्रीकरण झालेलं आहे, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य. यामध्ये सामाजिक न्यायाबद्दल मी सांगितलंच, पण विशेष सहाय्य जे आहे त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ज्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, त्यानंतर इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, या सर्व योजना राबवल्या जातात.
हं.
तो म्हणजे विशेष सहाय्य विभाग. थोडक्यात समाजातील जे दुर्बल घटक आहेत आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, त्यांच्या विकासासाठी हा सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग आहे.
हं. आता सामाजिक न्याय विभागाच्या तर्फे जी शिष्यवृत्ती दिली जाते ती अलीकडे असं झाले की ती बँकेत डायरेक्ट ट्रान्सफर केली जाते. तर याच्यामुळे विद्यार्थ्यांना फायदा झालाय की नेमकं काय, ह्याच्या मागची भूमिका काय होती?
सामाजिक न्याय विभागामार्फत अलीकडे शिष्यवृत्तीची योजना आहे, ही ॲक्च्युली विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली ट्रान्सफर केलं जाते.
हं.
आणि याचं मुख्य कारण याच्या आधी काही अशा घटना झाल्या की त्याच्यामध्ये डुप्लिकेट विद्यार्थी, एकच विद्यार्थी अनेक महाविद्यालयामधून शिष्यवृत्ती उचलणे किंवा काही बोगस विद्यार्थी आढळून आले आणि हे सर्व प्रकार टाळण्यासाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची केंद्र शासनाची योजना आहे, त्याच्या अनुषंगाने हा संपूर्ण शिष्यवृत्ती, त्याच्यानंतर परीक्षा फी, शिक्षण फी आणि इतर जे काही घटक नॉन रिफंडेबल फीस हे विद्यार्थ्याला दिले जातात, ही डायरेक्टली विद्यार्थ्याच्या खात्यात ही जमा केली जात आहे.
हं. हं.
यासाठी महाराष्ट्र शासनाने महाडीबीटी पोर्टल तयार केलेलं आहे. हे महाडीबीटी पोर्टल केवळ सामाजिक न्याय विभागासाठीच नाही तर इतर विभाग जसे आदिवासी विकास विभाग आहे आणि रिसेंटली जो विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी जो विभाग तयार झालेला आहे, त्यानंतर higher and technical education department आहे, स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट आहे, अल्पसंख्याक विभाग आहे, या सर्व विभागासाठी महाडीबीटी पोर्टल हे कॉमन पोर्टल आहे.
हं.
आणि या पोर्टलच्या अनुषंगाने एक नवीन कल्पना समोर आलेली आहे, ती म्हणजे डिजिटल वॉलेट.
हं.
या डिजिटल वॉलेट म्हणजे विद्यार्थ्यांना सॉफ्टवेअरच्या माध्यमाने डिजिटल वॉलेट दिलं जाईल आणि त्या डिजिटल वॉलेटमध्ये महाविद्यालयांना जी पैसे ट्रान्सफर करायचे आहेत ते फक्त महाविद्यालयामध्येच ट्रान्सफर करता येईल अशा प्रकारची अरेंजमेंट आहे. ते पैसे विद्यार्थी स्वतःसाठी वापरू शकणार नाही.
हं.
मात्र निर्वाह भत्ता जो विद्यार्थ्यांसाठी आहे तो निर्वाह भत्ता विद्यार्थ्याला स्वतःसाठी वापरता येईल, जेणेकरून काही महाविद्यालयांची एक प्रकारे तक्रार होती की विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये सर्व पैसे गेल्यानंतर विद्यार्थी महाविद्यालयात देणार नाहीत आणि शिक्षण सोडून निघून जातील.
बरोबर. हं.
पण ती जी तक्रार आहे, या डिजिटल वॉलेटचं जे सोल्युशन आहे त्याच्या माध्यमाने ही तक्रार दूर करण्यात आलेली आहे.
बरोबर.
आणि जो निधी जो आहे जो महाविद्यालयाला ट्रान्सफर करायचा आहे, मग तो ट्युशन फी असो किंवा त्याची परीक्षा फी असो किंवा इतर ज्या नॉन रिफंडेबल फीस असो, त्या महाविद्यालयाच त्याला ट्रान्सफर करता येईल, त्या स्वतःला त्याला वापरता येणार नाही.
हं. बरोबर आहे.
अनुसूचित जातीची साधारणतः 3.5 लाख विद्यार्थींनी यावर्षी या महाडीबीटी पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यांचं डिस्बर्सलसुद्धा युद्धपातळीवर सुरू आहे.
अच्छा. हं, हं. बरोबर आहे. तसंच दिव्यांग व्यक्तींसाठी नेमक्या योजना काय आहेत? म्हणजे अशा अनेक दिव्यांग व्यक्ती आहेत की ज्या स्वतः शिकतायत, परंतु त्यांना ही शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा योजना आहे आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ज्याप्रमाणे अनुसूचित जाती विद्यार्थ्यांसाठी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपची योजना आहे, त्याप्रमाणे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपची योजना आहे.
हं.
त्याच्यामध्ये पण उत्पन्न मर्यादा ही 2.5 लाख आहे आणि 2.5 लाखाच्या वरती जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना फ्रीशिपची योजना आहे.
बरं. हं.
आणि त्याच्यामुळे अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांप्रमाणेच दिव्यांग विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना लागू करण्यात आलेली आहे.
अच्छा. याचबरोबर जात प्रमाणपत्र जे आहे पडताळणी आणि त्याची एक समिती आहे आणि त्याच्यामध्ये काही बदल आत्ता करण्यात आलेले आहेत. तर हे बदल नेमके कोणते करण्यात आलेत आणि ज्यांना हे प्रमाणपत्र मिळवायचंय त्यांनी काय करायला पाहिजे?
सामाजिक न्याय विभागामार्फत केवळ अनुसूचित जातीच नव्हे तर अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्याच्यानंतर इतर मागासवर्ग हा या प्रवर्गाला सुद्धा जात पडताळणीचं काम हे सामाजिक न्याय विभागाकडे देण्यात आलेलं आहे.
हं, हं.
आणि सामाजिक न्याय विभागाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था जी पॉप्युलरली बार्टीच्या नावाने ओळखली जाते, त्या संस्थेमार्फत या समित्या कार्यरत आहे. पूर्वी या समित्या फक्त 15 होत्या आणि त्याच्यामुळे प्रचंड जो कामाचा जो लोड आहे तो लक्षात घेता रिसेंटली महाराष्ट्र शासनाने या समित्यांची संख्या 15वरून 36 करण्यात आली.
बरं. हं.
म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संस्था कार्यरत झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पदांची निर्मितीसुद्धा करण्यात आली. विजिलन्स सेलवर सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक DYSP पदाची निर्मिती करण्यात आली आणि त्याच्यामुळे या संपूर्ण 36 समित्यावर पुरेसा अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वर्गाच्या पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे साधारणतः पूर्वी ज्या प्रमाणात व्हॅलिडिटी देण्याचं प्रमाण होतं ते फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. या वर्षामध्ये, या आर्थिक वर्षामध्ये साधारणतः 1.5 लाख व्हॅलिडिटी या समित्यामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे.
हं.
याशिवाय एक महत्त्वाचा निर्णय जो रिसेंटली घेण्यात आलेला आहे तो म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट रक्तनाते संबंधामधील, साधारणतः कास्ट जी आहे, जात जी आहे, ही पॅटर्नल साईडनी ट्रान्समिट होते आणि त्याच्यामुळे ज्याच्याकडे रक्तनाते संबंधामधील व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे त्याला कुठल्याही वेगळ्या कागदपत्राची मागणी न करता त्यांना व्हॅलिडिटी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
हां. हं, हं.
आणि या निर्णयाच्या अनुषंगाने साधारणतः 45,000 व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कागदपत्रांची पडताळणी न करता किंवा अन्य कागदपत्र मागणी न करता हे त्यांना देण्यात आले.
हां.
मात्र त्याच्यामध्ये असा प्रश्न निर्माण झाला होता की याच्यामध्ये बोगस व्हॅलिडिटी जर कोणी दिली तर त्याच्यावर अशा प्रकारचं सोल्युशन काढण्यात आलं आहे की एखाद्याने व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दिलं आणि त्यांनी रक्तनाते संबंधाप्रमाणे व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची मागणी जर केली तर त्याचं जे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे किंवा त्याचा जो क्लेम आहे हा आम्ही वेबसाईटवर टाकतो आणि नोटीस बोर्डवर टाकतो.
बरोबर. हं, हं. हं.
त्याच्यामध्ये 15 दिवसामध्ये कोणी आक्षेप जर घेतला नाही तर त्याला स्ट्रेट अवे आम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देतो. मात्र एखाद्या ठिकाणी आक्षेप जर आला तर 60 दिवसामध्ये त्याची नियमित रीतसर चौकशी करून त्यानंतरच योग्य तो निर्णय आम्ही घेतो.
हं. आणखी एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे वसतिगृह. मागासवर्गीय विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये अधिक सुधारणा केली पाहिजे, तर त्या दृष्टीने काही पावलं उचलली गेली आहेत का?
वसतिगृह हा सामाजिक न्याय विभागाचा एक महत्त्वाचा विषय आहे आणि यामध्ये साधारणतः 350 वसतिगृह आधी होते सामाजिक न्याय विभागामध्ये.
हं.
गेल्या 4 वर्षामध्ये या वसतिगृहांची संख्या 435 इतकी झालेली आहे आणि साधारणतः 44,000 विद्यार्थी या वसतिगृहामध्ये लाभ घेत आहे.
हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125वी जयंतीनिमित्ताने केवळ मुलींसाठी 50 नवीन वसतिगृह सुरू करण्यात आलेली आहे. याशिवाय वर्किंग वुमेन्स हॉस्टेल हे पूर्वी नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने 3 महत्त्वाच्या ठिकाणी मुंबई, पुणे आणि नागपूर या 3 ठिकाणी वर्किंग वुमन्स हॉस्टेल हे सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे.
हं. अच्छा. हं.
आणि त्याच्यानंतर मुलांना निर्वाह भत्त्याच्या रकमेमध्ये जो पूर्वी 200 रुपये 300 रुपये होता तो सुद्धा वाढ करण्यात येऊन 800 रुपये निर्वाह भत्ता करण्यात आलेला आहे.
हं.
याशिवाय मुलांना पुस्तकांची सुद्धा तिथे सोय करण्यात आलेली आहे, लायब्ररीची तिथे सोय आहे.
हं.
त्याच्यानंतर स्पोर्ट्सचे इक्विपमेंट तिथे आम्ही पुरवतो. प्रत्येक वसतिगृहामध्ये कलर TVची सुविधा करण्यात आलेली आहे. याशिवाय वसतिगृहांमध्ये आम्ही कौशल्य विकास आणि विविध प्रकारच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहे त्याचंसुद्धा आम्ही प्रशिक्षण आयोजित करतो.
हं.
मुलांना ॲप्रॉन आणि जे काही इक्विपमेंट अभ्यासक्रमासाठी आवश्यक असतात ते सर्व इक्विपमेंटसुद्धा या वसतिगृहामध्ये देतो.
हं.
आणि शिवाय रिसेंटली मुलींच्या वसतिगृहामध्ये आम्ही सॅनिटरी नॅपकिन्स आणि सॅनिटरी नॅपकिन्स डिस्पेन्सर हे सुद्धा यंत्र आम्ही मुलींच्या वसतिगृहामध्ये बसविलेले आहेत.
बरं. हं. हं. म्हणजे सातत्याने नवनवीन गोष्टी जितक्या चांगल्या पद्धतीने करता येतील त्याचा विचार शासनाच्या या विभागातर्फे केला जातोय. आणखीन एक विषय मागासवर्गीय विभागातला महत्त्वाचा म्हणजे सुशिक्षित बेरोजगार. तर यांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी नेमके काय प्रयत्न होत आहेत?
सुशिक्षित बेरोजगारांसाठी आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था आहे बार्टी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेच्या दिशेनं पाऊल उचलत दुर्लक्षित, अपेक्षित समाज एकत्र केला. संविधानात प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला. संविधानाची निर्मिती केली आणि सर्व समाजाला एका प्रवाहात आणण्यासाठीची चळवळ सुरू झाली. हाच वसा पुढे चालवत महाराष्ट्र शासनाने 12 मार्च 1979 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता विचारपीठाची स्थापना केली. सामाजिक न्याय आणि समतेच्या संशोधनासाठी स्थापन झालेलं बार्टी. 18 ऑक्टोबर 2008ला या संस्थेला स्वायत्तता प्रदान करण्यात आली. अनुसूचित जातीतील लोकांमधील बेरोजगारी नष्ट करणे, त्यांच्यात साक्षरतेचं प्रमाण वाढवणे, केंद्राच्या राज्याच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि स्वयंरोजगाराची दिशा दाखवणे अशा अनेक योजनांवर संस्थेचं कार्य सुरू असतं.
बार्टी या संस्थेने अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांसाठी त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक प्रकारचे प्रकल्प, योजना, स्पर्धा परीक्षांचं आयोजन तसंच बार्टीतर्फे कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत फ्लाईट क्रूचं सुद्धा प्रशिक्षण देण्यात येतं. असे महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले. याचाच एक मुख्य भाग म्हणजे अनुसूचित जातींच्या उमेदवारांना UPSC अर्थात सिव्हिल सर्व्हिसेस या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा परीक्षेत यश मिळवता यावे यासाठी दिनांक 29 ऑक्टोबर 2010 रोजी झालेल्या नियामक मंडळाच्या सभेमध्ये UPSC स्पर्धा परीक्षाचं पूर्ण प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. समाजातल्या या वर्गाला प्रवाहात सामील करून घेण्यासाठी बार्टीचा हा प्रयास महत्त्वपूर्ण आहे.
जसं आपण म्हणतो की हातानं काम हवं, नोकरी हवी, त्याचप्रमाणे राहायला घर हवं. त्यामुळे रमाई घरकुल योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातनं अनेकांना आज उत्तम घरं मिळू शकतायत. तर त्या योजनेविषयी काय सांगाल?
रमाई घरकुल योजना ही खरं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक फ्लॅगशिप योजना आहे आणि माननीय पंतप्रधान, आपले माननीय मुख्यमंत्री यांनी घरकुल योजनेवर भर दिलेला आहे. पंतप्रधान आवास योजना जी आहे ती केंद्र सरकारची योजना आहे आणि पंतप्रधान आवास योजनेमध्ये जो ACCC सर्वे आहे, सोशो इकॉनॉमिक सर्वे जो आहे, त्या सर्वेमध्ये प्रायोरिटी लिस्ट जी आहे त्या प्रायोरिटी लिस्टमध्ये जे जे लाभार्थी अनुसूचित जातीचे लाभार्थी येतात त्यांना पंतप्रधान आवास योजनेमध्ये घरकुल दिलं जाते. मात्र जे लाभार्थी या प्रायोरिटी लिस्टमध्ये नाही आहेत त्यांना रमाई घरकुल योजनेमध्ये आम्ही लाभ देतो. आणि या रमाई घरकुल योजनेमध्ये ग्रामीण आणि शहरी हे दोन्ही विभाग आम्ही कव्हर केलेले आहे. ग्रामीण भागासाठी 1,20,000 इतकी उत्पन्न मर्यादा आहे आणि जर जनरल ग्रामीण भाग असेल तर साधारणतः 1,32,000 आम्ही त्यांना अनुदान देतो. आणि जर ग्रामीण विभाग डोंगराळ जर असेल तर 1,48,000 इतकं अनुदान आम्ही त्यांना देतो. शिवाय तो लाभार्थी जर मनरेगाच्या कामामध्ये जर कॉन्ट्रीब्युशन करत असेल तर तो सुद्धा कॉम्पोनंट त्याच्यामध्ये त्याला ॲड करून मिळतो.
अच्छा.
शहरी भागासाठी जी उत्पन्न मर्यादा आहे ही 3 लाख उत्पन्न मर्यादा आहे आणि शहरी भागामध्ये आम्ही नगर परिषद आणि महानगरपालिका या दोन्ही क्षेत्रासाठी साधारणतः 2.5 लाख अनुदान आम्ही देतो. आणि यामध्ये ग्रामीण भागासाठी साधारणतः 270 चौरस फुटाचं घरकुल आम्ही देतो आणि शहरी भागासाठी साधारणतः 330 चौरस फुटाचं घरकुल देतो. यामध्ये 2018-19मध्ये माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार आम्ही जितके काही पात्र लाभार्थी आहेत रमाई घरकुल, ते सर्व पात्र लाभार्थी आम्ही या योजनेमध्ये कव्हर करणार आहे. 2016-17मध्ये साधारणतः 50,000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे.
अच्छा, म्हणजे त्यांची घरं बांधून झाली? अच्छा, बरं.
आणि 17-18मध्ये साधारणतः 90,000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला.
हं.
मात्र त्यांचे घरकुलाचे काम आता प्रगतीपथावर आहे, कारण की साधारणतः एक घरकुल तयार करण्यासाठी साधारणतः 1 ते 1.5 वर्ष लागतो.
बरं. चालू आहे. हं, हं.
यावर्षी आम्ही जे उर्वरित जे लाभार्थी आहे आम्ही कॅल्क्युलेट केले आणि ते 1,10,000 लाभार्थी निघाले आणि हे सर्व लाभार्थी 1,10,000 लाभार्थी आम्ही यावर्षी कव्हर करणार आहोत आणि त्यासाठी निधीची सुद्धा तरतूद केलेली आहे.
हं.
आणि या वर्षाच्या अखेरमध्ये एकही अनुसूचित जातीचा पात्र लाभार्थी घरकुलापासून वंचित राहणार नाही अशी तरतूद आम्ही केली.
हं. अशी काळजी घेतलेली आहे.
अहो, चहा. या खुराड्यात काय आपलं वाटतच नाही. आपलं घर असलं की किती छान होईल नाही?
हॅलो दादा, ते आपली शिवारीची जमीन आज संध्याकाळी शिवारात जायचंय, काम आहे.
अहो, हे काय?
म्हणाली होतीस ना आपलं घर आपलं.
आपल्या हक्काचं घर नाही राहणार आता फक्त स्वप्न. महाराष्ट्र शासन, सामाजिक न्यायाचं सरकार, कामगिरी दमदार.
कसं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याचा हक्क आहे की अतिशय उत्तम अशा शैक्षणिक संस्थेमध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. तर त्या दृष्टीने राजर्षी शाहू महाराजांची जी शिष्यवृत्ती योजना आहे त्या दृष्टीने काय सांगाल?
राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाने दोन शिष्यवृत्ती आहे. एक तर देशांतर्गत शिष्यवृत्ती जी आहे, देशांतर्गत शिष्यवृत्तीमध्ये महाराष्ट्र राज्याबाहेर ज्या देशातील नामांकित संस्था आहे त्या नामांकित संस्था आम्ही ह्युमन रिसोर्सेस डेव्हलपमेंटच्या वेबसाईटवरून त्या नामांकित संस्था घेतल्या. यामध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे किंवा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आहे, नामांकित विद्यापीठ आहे, Indian Institute of Fashion Technology आहे. अनेक जे महत्त्वाचे जे विद्यापीठ आहेत, अनेक महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत, या सर्व संस्था या देशांतर्गत नामांकित शिक्षण संस्थेमध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे.
हं.
यामध्ये त्या विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च जो आहे, संपूर्ण निवासाचा, राहण्याचा, त्याच्यानंतर मग त्यांच्या फीस आणि एक्झामिनेशन फी, हे सर्व आम्ही याच्यामध्ये यासाठी त्या विद्यार्थ्याला अनुदान देतो.
बरोबर.
याशिवाय यामध्ये विद्यार्थ्यांचं जे पालकांची उत्पन्न मर्यादा आहे, उत्पन्न मर्यादा विहित करण्यात आली आहे.
हं.
ही उत्पन्न मर्यादा 6 लाख अशी उत्पन्न मर्यादा आहे. याशिवाय राजर्षी शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्तीची योजना आहे, ही अत्यंत पॉप्युलर अशी योजना या विभागाची आहे. यामध्ये जगामधल्या QS रँकिंगमध्ये 1 ते 300 विद्यापीठामध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो त्या विद्यार्थ्यांना या योजनेमध्ये लाभ मिळतो. यासाठी पालकांची उत्पन्न मर्यादा ही 6 लाख करण्यात आली आहे. मात्र यामध्ये जे विद्यार्थी यांना जगामधील टॉप 100 विद्यापीठामध्ये ॲडमिशन मिळाले आहे, कारण की एक असं दिसून आलं की टॉप 100 विद्यापीठामध्ये मुलांना ॲडमिशन सहजासहजी मिळत नाही आणि त्याच्यामुळे उत्पन्न मर्यादा ठेवली तर टॉप 100 विद्यापीठामध्ये मुलं जाऊ शकत नाही.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे जगातील जे टॉप 100 जे विद्यापीठ आहेत त्या टॉप 100 विद्यापीठामध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे त्यांना उत्पन्न मर्यादा काढून टाकण्यात आलेली आहे आणि 100 ते 300 या QS रँकिंगमध्ये ज्या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे त्यांना उत्पन्न मर्यादा ही 6 लाख अशी उत्पन्न मर्यादा आहे.
हं, हं.
यामध्ये पूर्वी जे विद्यार्थीची संख्या आम्ही पाठवायचो ती 50 असायची.
बरं.
शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की ही विद्यार्थ्यांची संख्या वाढवून ही 50 वरून 75 करण्यात आली आहे.
हं, हं.
म्हणजे मागच्या वर्षीपासून आम्ही 75 विद्यार्थ्यांना परदेशी विद्यापीठामध्ये आम्ही पाठवत आहोत.
वा, म्हणजे त्याही संधीचा लाभ ही मंडळी घेत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण आणि संशोधन संस्था, तर या संस्थेचा प्रवास नेमका कसा चाललाय, त्याचं काम काय आहे आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांनी कसा घ्यावा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था ही पॉप्युलरली बार्टी या नावाने ओळखली जाते. ही संस्था मेनली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तत्त्वज्ञान आणि स्वातंत्र्य, समता, बंधुभाव ही तत्त्वे आहेत.
हं.
ही तत्त्वे जनमानसात रुजू व्हावीत यासाठी संस्था निर्मित करण्यात आली आहे. या संस्थेमध्ये महत्त्वाचे जे प्रोग्राम जे होतात त्यामध्ये महत्त्वाचं कास्ट व्हॅलिडिटीचं महत्त्वाचं काम या संस्थेमार्फत देण्यात आलेलं आहे. किंबहुना जे कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात रूल्स तयार करण्यात आले त्या रूल्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेला या सर्व कास्ट व्हॅलिडिटी कमिटीवर कोऑर्डिनेटर म्हणून नेमण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण समित्यावर त्यांचं नियंत्रण असतं आहे.
बरं. हं. हं.
याशिवाय या संस्थेमार्फत कौशल्य विकासचं प्रशिक्षण मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात येतं. त्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही 15,000 विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण आम्ही दिलं आणि त्यापैकी 7,500 विद्यार्थ्यांना त्याच्या अंतर्गत नोकरी मिळाली.
हं, हं.
त्यानंतर MPSC आणि UPSCचं प्रशिक्षणसुद्धा या बार्टी संस्थेमार्फत देण्यात येते. मागच्या वर्षी 1500 विद्यार्थ्यांना MPSC UPSCचं प्रशिक्षण दिलं. त्यापैकी साधारणतः 50 विद्यार्थी हे UPSCच्या परीक्षेत पास झाले आणि साधारणतः 100 विद्यार्थी हे MPSCच्या परीक्षेत पास झाले.
हं, हं.
याशिवाय बँकिंग आणि इन्शुरन्स या क्षेत्रामध्ये IBPS, staff selection commission, लिपिक टंकलेखक या परीक्षांसाठी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक केंद्र निर्मित करण्यात आलं आहे.
हो.
या अंतर्गत सुद्धा 15,000 विद्यार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे आणि याच्यापैकी साधारणतः 3,500 विद्यार्थ्यांना नोकरीसुद्धा लागलेली आहे. याशिवाय रिसर्चचं फार मोठ्या प्रमाणात या संस्थेमार्फत काम होतं आणि दरवर्षी साधारणतः 50 विद्यार्थी आम्ही MPhil आणि PhD या कोर्सेससाठी या संस्थेमार्फत स्पॉन्सर करतो.
हं.
पूर्वी MPhilसाठी वेगळं आणि PhDसाठी वेगळं असं आम्ही द्यायचो. मात्र MPhil केल्यानंतर PhD हे नॉर्मली करावंच लागतं असा एक विचार लक्षात घेऊन आम्ही MPhil आणि PhD हे दोन्ही अभ्यासक्रम एकत्र करून त्याला एकत्रित आम्ही आता या संस्थेमार्फत शिष्यवृत्ती देतो.
हं. बरोबर.
याशिवाय आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान आहे, त्यांचे जे सोशल थॉट्स आहेत, पॉलिटिकल थॉट्स आहेत किंवा इकॉनॉमिक थॉट्स आहेत, याच्यावर संशोधन करण्यासाठी आम्ही जे जे संशोधन करणारे व्यक्ती आमच्याकडे येतात त्यांनासुद्धा आम्ही याच्या अंतर्गत अनुदान आम्ही देतो.
हं. हं. वाह! त्यानिमित्ताने ते विचार अनेकांपर्यंत पोहोचतील आणि आजही त्याची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरं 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 बरं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही सुद्धा योजना अतिशय महत्त्वाची आहे. या योजनेविषयी सांगा.
सामाजिक न्याय विभागाकडे शासकीय वसतिगृह मोठ्या प्रमाणात आहे. साधारणतः 450च्या जवळपास शासकीय वसतिगृह आहे आणि याच्यामध्ये फार मोठे कॉम्पिटिशन असते आणि त्याच्यामुळे जे अर्ज करतात त्यापैकी फक्त 15 ते 20% विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळू शकतो.
हं.
अनेक विद्यार्थी यापासून वंचित राहतात आणि त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही त्यांचीसुद्धा सोय करण्यात यावी, त्यासाठी स्वाधार योजनाची निर्मिती करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी या स्वाधार योजनेअंतर्गत साधारणतः 8,000 विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे.
तुला भीमान बनवलं वाघ, का फिरतोस लांडग्या माग.
वा वा, कडक कडक. ए तो सिद्धू बघ ना, सगळी पुस्तकं घेऊन आलाय.
चिनू, त्याचं झालं का रूमचं कन्फर्म?
काय माहिती यार. सिद्धू, काय झालं तुझ्या रूमचं?
मला नाही परवडणार ती खोली.
मग आता
गावी जाईन, मजुरी करीन, जमलं तर येईन पुढच्या वर्षी परत. पण तुम्हाला ऑल the best. हा, मी आहे.
सिद्धार्थ कोण आहे? प्रिन्सिपल सरांनी बोलवलंय.
भेटू आता.
भेटू पुढच्या वर्षी.
अरे पुढच्या वर्षी नाही, उद्या.
उद्या?
हो, कारण खोली परवडणार आहे आता मला, कारण त्यासाठी राज्य सरकार ग्रँट देणार आहे.
अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. उच्च शिक्षणाचा ध्यास आहे शासनाची साथ. सामाजिक न्यायाचं सरकार, कामगिरी दमदार.
म्हणजे शासनाच्या या सगळ्याच योजनांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना ह्याचा फायदा होतोय, त्यांचा विकास होतोय आणि मंडळी याच दृष्टिकोनातून त्यांचा शैक्षणिक, सामाजिक या सगळ्या दृष्टीने एक उन्नती व्हावी, त्यांचा विकास व्हावा हा विचार सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागातर्फे केला जातोय. आज दिनेश सर आपण इथे आलात आणि ही सगळी माहिती दिलीत, कारण इतक्या वेगवेगळ्या योजना आहेत, आपल्या शेवटच्या माणसापर्यंत योजना पोहोचणं आणि त्या व्यक्तीसाठी त्या योजनेचा लाभ होणं हे महत्त्वाचं आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही सगळी माहिती आपण सगळ्या मंडळींना दिलीत, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल विशेष धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.